नमस्कार, मी अर्चना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आहे महाशिवरात्री. सर्वप्रथम माझ्याकडून सर्व शिवभक्तांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. तर महाशिवरात्रीनिमित्त बरेच जण वेगवेगळे पदार्थ बनवतात, जसे की साबुदाणा खिचडी, भगर, शेंगदाण्याची आमटी. पण महाशिवरात्रीला आवर्जून बनवला जाणारा पदार्थ तो म्हणजे रताळं. रताळं हे महाशिवरात्रीला सर्वच जण बनवतात. तर असाच एक रताळाचा पदार्थ मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्याआधी सर्व शिवभक्तांनी कमेंटमध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका. तर चला मग रेसिपी पाहूया. त्यासाठी मी इथे तीन रताळं घेतलेले आहेत. रताळं मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहेत, कारण रताळाला खूप माती लागलेली असते, त्यामुळे उकडण्याच्या अगोदर रताळं धुवून घ्यायचे. तर मी इथे रताळं धुवून घेतलेले आहेत. तर कट करून बघायचे उकडण्याच्या अगोदर, कारण आतमधून खराब वगैरे असतात, त्याच्यामुळे कट करूनच उकडायला टाकायचे. तर मी इथे सर्व रताळं कट करून बघितलेले आहेत, तर एकही रताळं खराब निघलेलं नाही. तर हे रताळं आता आपल्याला उकडून घ्यायचे आहेत. रताळं उकडून घेण्यासाठी मी इथे कढईमध्ये पाणी गरम व्हायला ठेवलेलं आहे. तर त्यामध्ये आपल्याला हे कट करून घेतलेलं रताळं टाकून घ्यायचे आहेत. झाकण ठेवून सात ते आठ मिनिटं रताळं छान उकडून घ्यायचे आहेत. सात ते आठ मिनिटं झालेले आहेत. तर पाहू, तर तुम्ही पाहू शकता रताळं छान उकडलेले आहेत. तर आता हे एका प्लेटमध्ये काढून घेते आणि पूर्ण थंड करून घ्यायचे आणि थंड झाल्यावर त्याच्यावरचे साल काढून घ्यायचे आहेत आपल्याला. तर आता एका प्लेटमध्ये मी काढून घेते. तर मी इथे रताळं थोडंसं थंड करून घेतलेले आहेत. तर याचे आपल्याला साल काढून घ्यायचे आहेत अशा पद्धतीने. हे बघा, असं काढून घ्यायचे पूर्ण साल वरचे रताळाच्या. तर मी इथे सर्व रताळ्याचे साल याच पद्धतीने काढून घेते. मी इथे सर्व रताळाच्या वरचे साल काढून घेतलेले आहेत. तर आता हे चम्मचच्या साहाय्याने असं मॅश करून घ्यायचं आहे रताळं आपल्याला. हे बघा, असं मॅश करून घ्यायचं रताळं पूर्ण. तर मी इथे रताळं चम्मचच्या साहाय्याने सर्व मॅश करून घेतलेलं आहे. तर यामध्ये आता आपल्याला दूध टाकून घ्यायचं आहे. तर मी इथे अर्धा ग्लास दूध घेतलेला आहे, थोडंसं गरम आहे, टाकून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं.
तर मी इथे अर्धा ग्लास दूध मॅश केलेला रताळामध्ये मिक्स करून घेतलेला आहे. तर यामध्ये आता आपल्याला साखर टाकायची आहे. तर त्यासाठी मी इथे एक वाटी साखर घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. मिक्स करून घेऊया. साखर व्यवस्थित मिक्स झालेली आहे. तर यावर आता आपल्याला तूप टाकून घ्यायचं आहे. तर मी इथे साजूक तूप घेतलेलं आहे. तूप टाकायचे दोन चमचे. मिक्स करून घ्यायचं. रताळाचा पदार्थ तयार आहे. तर आता एका प्लेटमध्ये काढून दाखवते. तर तुम्ही पाहू शकता रताळाचा गोड पदार्थ बनवून तयार आहेत. तर तुम्हीही या महाशिवरात्रीला नक्की बनवून बघा आणि तुमच्याकडे कसा बनवतात ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. बाय.